नमस्कार, मी आत्माराम घारे बोलतो आहे. मी आज राजेश लाडांची मुलाखत पाहिली, भाषण शिंदे गटामध्ये जाऊन बसून त्या स्टेजवर ते राजेश लाड बोलत होते. मी पूर्ण भाषण ऐकलं. माझ्या कर्जत आणि खालापूरचं जे माझे फॅन फॉलोअर आहेत त्यांना मी सांगतो, एकोणीसशे पंच्याण्णवपासून मी सुधा शेठ, मी लहान होतो तेव्हापासून आम्ही बॅरिस्टर ए रा ए आर अंतुले साहेबांपासून आम्ही आमच्या देवलाच्या भिंतीवर, गावाच्या मेन मेन ठिकाणी आम्ही रंग निल निल्या शाईने रंग रंगवलेले कार्यकर्ते आहेत. हा लक्षात. तेव्हापासून आम्ही आम्हाला राजकारणाचे धडे शिकलो आम्ही. हा दोन हजार चौदाला सुधा घारे आले वगैरे, फेक बातम्या नका पसरवू. बॅरिस्टर ए आर अंतुले आहेत ना, ते सर्व पै सगळ्यात पहिले कर्जतला आले ना, तेव्हा सांगवीला आले ते आमच्याकडं. आलं लक्षात. आप्पाही आणले होते त्यांना. तुम्ही अशा फेक बातम्या पसरवून लोकांच्या मनात गैरसमज करू नका. सुधा घारे दोन हजार चौदामध्ये एंट्री झाली, मधु घारे. अहो आता राजकारणात सगळ्या बाजूनी सक्षम असेल तोच राजकारणात टिकतो. कार्यकर्ते सांभाळणं तेवढं सोपं नाही आहे. लक्षात. तुमची पूर्ण मुलाखत राजेश लाड साहेब, तुमची पूर्ण मुलाखत मी पाहिली दादा. काय तुम्ही काल किती मवाळ होते, आज त्या खुर्चीवर जाऊन बसले तर आज तुम्ही मवालचे एकदम आग आगीचं मवाळ झाले. चुकीचं वागले तुम्ही. आज लक्षात तुमच्या. तुम्ही काय केलं, तुम्ही तर संबंध तोडलेच, परंतु तुम्ही आता राजकारणातून तुम्ही ज्या पक्षाचं ज्या पक्षाच्या थ्रू आजपर्यंत तुम्ही पुरोगामी पुरोगामी म्हणत होता, आज कट्टर शिवसैनिक राजेश लाड पाहायला मला मिळाला. काय राजेश दादा, तुम्ही जी काय स्पीच केली, जी त्यांची सगळी इज्जत काढायचा प्रयत्न केला, आज लक्षात कोण धुतल्या तांदळासारखा स्वच्छ नाही आहे. तुमच्या आजूबाजूला जे पुढारी बसले ना, प्रत्येक पुढाऱ्याचं मला कडा ना कडा माहिती आहे. कशाला आपण आप एकामेकाची उणी धुनी काढायची? लोकं मतं देणार आहेत. आणि लक्षात, जो देणार तो देणार आहे. हां, विनाकारण तुम्ही असं केलं तसं केलं, ह्याची बदनामी केली त्याची बदनामी केली. राजकारणात कोण कोणाचा हे नसतो, माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे का, कपालेश्वर मंदिरापाशी आपली प्रतीक्षा उभी होती ना, तेव्हा मी त्या महेंद्र थोरवेचं भाषण ऐकत होतो. महेंद्र थोरवे भाषणामध्ये आग ओकत होता, आग. त्यांनी भाषणामध्ये असं सांगितलं का सुरेश लाडचे हे वाईन शॉप आहेत ना, हे बडेकरांचे, हे सुरेश लाडचे स्वतःचे आहेत. हा बुवा दारू विकतो. हा, आणि त्या दारू विकणाऱ्या बुवाला एवढी बदनामी केली, तेव्हा त्या भर सभेतून मी बाहेर निघालो. मला कितीतरी पोरं बोलली, अरे घरे बसा, अरे घरे बसा. नाही बसलो मी, मला वाईट वाटलं. हा लक्षात तुमच्या. आणि तुम्ही आज काय ती स्पीच दिले, हां, जमिनीचे व्यवहार सात बारा व्यवहार सगळेच करतात, तुम्ही नाही करत का? हां, मी देऊ का तुम्हाला पुरावा? असं नका करू, काय पण बदनामी कशाला करता हो? आपला समाज किती मोठा आहे. हां, तुम्ही इतर समाजाला विनाकारण असं मटेरियल पुरवता.
चुकीची बातमी पसरवता तुम्ही, बातमी पसरवू नका. काय बोललो? तुमच्या आजूबाजूला जे काय पुढारी बसलेत ना, त्यांची आशा झाली. मागच्या पुढाऱ्यांचे तर चेहरे उतरले, नीट बघा ती बातमी तुमची. हां, तुम्ही फक्त ना एक बॅनर शोधत होता का कुठल्या तरी स्टेजवर बसून सुधा घारेची पार उकलंदून काढायची. चुकीचं काम करता. आणि लक्षात, त्यांनी तुम्हाला काही शाबासकी मिळणार नाही, तुमचं नाव खराब होईल. आज माझ्या मला खालापूर तालुक्यातले माझे जे फॅन फॉलोअर आहेत, तुम्ही फेसबुकला जा, माझ्याबरोबर छत्तीस हजार लोक आहेत आणि छत्तीस हजार लोक त्यांची पाच सहा लोकं, पाच आठ दहा लोकं, करीबन दीड एक लाख लोक माझ्या फेसबुकला लाईक करतात, माहिती आहे तुम्हाला? हां, त्यांनी प्रत्येकाने मला विचारलं आहे हे काय प्रकार आहे. आलं लक्षात? नाही बघा, लोकं दगड कुणाला मारतात? ज्या झाडाला फळं आहेत त्यालाच मारतात आणि तुम्ही तेच काम केलं. आलं लक्षात? आज झालं ते होऊ द्या, असं नका करू तुम्ही. शेवटी आपलं येणंच आहे पुढे एकत्र. आलं लक्षात तुमच्या? कारण आपण पुरोगामीवाले आहेत. हां, आपण नाही त्या दादागिऱ्या धमक्या करणारी माणसं नाही आहेत. काय बोललो? आणि घारे कुटुंब आहे ना, तुम्ही जरा चौकशी करा. आम्ही एकमेकाच्या उरावर बसू, पण वेळ आली तर आम्ही परत एक होऊ. आलं लक्षात? तुम्ही असं नका बोलू आत्माराम घारे पंधरा वर्षे तुम्ही सुधा घारेशी भांडत होता. नाही, तो माझा भाऊ आहे, मी परत एक होईल. का आणि पाण्याला काठी मारली तर तिचे दोन भाग ना होत. त्याच्यामुळं तुम्ही केलेलं काम चुकीचं आहे. आलं लक्षात? त्याला क्षमा पण नाही. आणि तुम्ही काय एवढ्या खालच्या स्टेजला बोलले? भाऊ बोलले असे आम्ही विसरून गेलो असतो. मला सांगा राजेश लाड साहेब, तुमचं आणि महेंद्र थोरेच्या वयामध्ये किती अंतर आहे हो? त्या महेंद्र थोरेला काय बॅकिंग होती का? ते आमदार झाले. तुम्हाला तर तुमच्या काकांची बॅकिंग होती, तुम्हाला आमदार ना होता आलं. असं नका बोलू. बोलायला गेलं तर लोकं खूप बोलतील. मार तज्ज्ञ लोकं आहेत सध्या मार्केटमध्ये. चला, धन्यवाद.